श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. यावर्षी 25 जून रोजी 2024ला मंगळवारी संकष्टी चतुर्थी आली आहे. ज्यावेळी मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते त्यावेळी आपण त्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतो. तसं पाहता महिन्यात 2 चतुर्थी असतात. एक कृष्ण पक्षात चतुर्थी असते आणि एक शुक्ल पक्षात चतुर्थी असते. कृष्ण पक्षात चौथ्या दिवशी जी चतुर्थी येते त्याला आपण संकष्टी चतुर्थी म्हणतो आणि शुक्ल पक्षात चौथ्या दिवशी जी चतुर्थी असते त्याला आपण विनायकी चतुर्थी म्हणतो. या दोन्ही दिवशी उपवास करायची पद्धत आहे. जास्ती करून संकष्टी दिवशी बऱ्याचशा लोकांचा, स्त्रियांचा आणि पुरुषांचा दोघांचाही उपवास असतो. गणपती बाप्पाच्या सेवेसाठी, आपल्या मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी, आपल्याला माहितीच आहे गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, बुद्धीचा देवता आहे आणि त्याला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी आपण त्याची सेवा करत असतो आणि ह्या सेवा करण्यासाठी हे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे असे 2 दिवस आहेत. संकष्टी चतुर्थी ज्यावेळी मंगळवारी येते त्यावेळी आपण अंगारकी म्हणतो. तर या वर्षीचा 25 जून 2024ला अंगारकी संकष्टीचा मुहूर्त आहे. आता या दिवशीचा मुहूर्त बघूयात आपण. चतुर्थी कधी सुरू होणार आहे? 25 जून रोजी पहाटे 1:23 सुरू होणार आहे आणि 25 जून रोजीच रात्री 11:10 संपणार आहे. या दिवशीचा उपवास आपण चंद्रोदय झाल्यानंतरच सोडतो. तर या दिवशी चंद्रोदय रात्री 10:30 वाजता होणार आहे आणि चंद्राला अर्घ दिल्याशिवाय आपण उपवास सोडत नाही. तर चंद्राला अर्घ द्यायचा मुहूर्त आहे 10:27. चंद्राला अर्घ दिल्यानंतरच आपण या दिवशीचा उपवास सोडायचा आहे आणि त्यात आपली संकष्टी फळाला येते असं केल्यानंतरच. आता जे कोणी वर्षभरात काही लोकांचे महिन्याची संकष्टी असते, दर महिन्याला येणारी संकष्टीचा त्यांचा उपवास असतो, पण जे कोणी संकष्टीचा उपवास करत नाहीत त्यांनी ही अंगारकी संकष्टी आवर्जून करायची असते. कारण एक अंगारकी संकष्टीचा उपवास केल्यावरती आपल्याला 12 संकष्टी केल्याचं फळ मिळतं. म्हणजे आपण जरी महिन्याची संकष्टीचा उपवास नाही केला तरी ह्या उपवासामुळे आपल्याला ते सगळे उपवास केल्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आवर्जून ही येणारी संकष्टी आपण धरायची आहे. आणि किंवा ज्यांना संकष्टी धरायची आहे, कंटिन्युअस करायची आहे, कायमचीच धरायची आहे, महिन्याला येणारी संकष्टी धरायची आहे, त्यांच्यासाठी हा अतिशय शुभ दिवस आहे. या दिवसापासून तुम्ही उपवासाला सुरुवात करायची आहे. या दिवशी आता पूजा कशी करायची असते? या दिवशी सकाळी लवकर उठून आपण पूजा करायची आहे, घरातली पूजा करायची आहे. नंतर गणपतीची मूर्ती घ्यायची आहे, गणपतीच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्याचा घाला, दुधाचा घाला किंवा पंचामृताचा घाला, तुम्हाला जसं शक्य असेल तसा तुम्ही अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. नसेल तुम्हाला येत तर तुम्ही यूट्यूबवरती ऐकलं तरी हरकत नाही. 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे.
अभिषेक घालताना. नसेल शक्य तर तुम्ही ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप केला तरी चालू शकते. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ करायची आहे आणि ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहे, तुम्ही जर देवाऱ्यात करणार असाल तर देवाऱ्यात आणि पाटावरती करणार असाल तर पाटावरती. सुरुवातीला वस्त्र अंथरून त्याच्यावरती अक्षदा व्हायच्या आहेत, अक्षदा ठेवायच्या आहेत मूठभर आणि त्याच्यावरती मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर तुम्ही मूर्तीला जानवं घालायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नंतर फूल घालायचं आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचं जास्वंदीचं फूल घालायचं आहे. नाही मिळालं तर लाल रंगाचं कोणतंही फूल तुम्ही घालू शकता. त्यानंतर दुर्वा अर्पण करायचे आहेत. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपतीला गुळ खोबऱ्याचा आपण नैवेद्य दाखवत असतो तर तो दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. अशा पद्धतीने आपण सागरसंगीत ही पूजा करून घ्यायची आहे. आता संकष्टी चतुर्थीला असा कोणता उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होणार आहेत ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. ही सगळी पूजा झाल्यानंतर तुम्ही एका वाटीमध्ये हळदी कुंकू घ्यायचं आहे, थोडंसं ओलसर करायचं आहे आणि त्याची टिकली आपल्या गणपती बाप्पाच्या मस्तकी लावायची आहे. ती टिकली लावल्यानंतर त्याच्यावरती 5 तांदळाचे दाणे चिटकवायचे आहेत. अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पाला तिलक करायचं आहे आणि हा तिलक करत असताना आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. असं म्हणतात की गणपती बाप्पाला तिलक करताना जी आपण इच्छा बोलून दाखवतो ती 100% पूर्ण होते. तर आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय आपण करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की अनुभव येईल. आता या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.